नमस्कार, मी विशिता, माझ्या चॅनलवर तुमचे स्वागत करते. आज तुमच्यासोबत छान असं साड्यांच्या घड्या कशा घालायच्या त्याचा व्हिडिओ शेअर करणार आहेत. आज मी तुम्हाला तीन ते चार प्रकारे साड्यांच्या घड्या घालून दाखवणार आहेत. अशा साड्यांच्या जर घड्या तुम्ही घातल्या, तुम्ही ह्या साड्या कुठेही प्रवासात नेल्या किंवा ज्यावेळेस आपल्या घरी लग्नकार्य असते आणि अशा वेळेस आपल्याला बऱ्याच साड्यांची गरज पडत असते आणि बॅगमध्ये पॅक करण्यासाठी तुम्ही अशा प्रकारे साड्यांच्या घड्या नक्कीच घालू शकता. तुमची साडी ही बिलकुलही विस्कटणार नाही, अगदी जशीच्या तशी राहील आणि या साडीच्या घड्यांमुळे तुम्हाला जागाही खूप कमी लागेल. तसेच कपाटात बऱ्याचदा सगळ्या साड्या ह्या मावतच नाही, तर जर तुम्ही अशा प्रकारे साड्यांच्या व्यवस्थित घड्या केल्या आणि कपाटात व्यवस्थित ठेवल्या तर त्या घड्या विस्कटणारही नाही आणि तुमच्या ज्या ठिकाणी दहा साड्या बसत असतील त्या ठिकाणी पंधरा साड्या तर नक्कीच बसतील. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. या ठिकाणी तुम्हाला व्हिडिओ दिसत असेल, साडीची मी ज्याप्रमाणे घडी घालत आहे त्याचप्रमाणे आपल्याला घडीही घालून घ्यायची आहे. सुरुवातीला मी घडी ही आपली सिंपल जशी घडी घालतो तशी घालून घेतली होती, जेणेकरून व्हिडिओ हा जास्त मोठा होऊ नये. त्यानंतर या ठिकाणी तुम्हाला व्हिडिओ दाखवत आहे त्याप्रमाणे आपल्याला साडीची फोल्ड करायची आहे आणि अशा प्रकारे दुसऱ्या साईडनी ही घडी त्या फोल्डमध्ये घालून घ्यायची आहे. मस्त अशी पॅकेटसारखी ही साडीची घडी तयार होते आणि ही साडीची घडी तुम्ही कशीही वरणं खालनं फे आपटा किंवा फेका तरी या साडीची घडी ही मोडणार नाहीत. बऱ्याचदा बॅगमध्ये सामान इतकं असतं की आपण एक साडी काढायला गेलो की दुसऱ्या साडीची घडीही मोडत असते, पण अशा प्रकारे जर तुम्ही साड्यांच्या घड्या घालून बॅग पॅक केली तर तुमच्या साड्यांच्या घड्या अगदी व्यवस्थित राहतील आणि इस्त्रीची ग मोडणार नाहीत आणि आपल्याला इस्त्री करायची गरज पडणार नाही. शिवाय तुम्ही या पॉकेटमध्येच तुमचा पेटीकोट तसेच ब्लाऊजही ठेवून घेऊ शकता, म्हणजे तुम्हाला जास्तीची बॅगही लागणार नाहीत आणि तुमचे सामानही बॅगमध्ये जास्त मावेल. या ठिकाणी बघा, मी ब्लाऊजचीही घडी घालून घेत आहे आणि आपण ब्लाऊजही या साडीमध्ये ठेवून घेणार आहोत. पेटीकोटही तुम्ही या साडीमध्ये ठेवू शकता आणि एकाच ठिकाणी तुमचे पेटीकोट ब्लाऊज व्यवस्थित राहील आणि तुम्हाला इकडे तिकडे शोधण्याचीही गरज पडणार नाहीत. अशा पद्धतीने जर तुम्ही व्यवस्थित असं ब्लाऊज, पेटीकोट, साडीची घडी घातली आणि पॅक केलं तर तुमचं सर्व वस्तू ह्या एकाच जागी मिळेल आणि तुमचा वेळही वाचेल. तुम्ही कपाटामध्येही सर्व अशा प्रकारे मॅनेज करून ठेवू शकता, म्हणजे टायमावर घाईच्या वेळेत ब्लाऊज कुठे आहेत किंवा पेटीकोट कुठे आहे हे शोधण्याचीही गरज आपल्याला पडत नाही. या ठिकाणी बघा, साडी मी दोन्ही साईडने व्यव इकडून तिकडून करून दाखवत आहे तरीही ब्लाऊजही बाहेर येत नाहीये आणि घडी आपली मोडत नाहीये. तर मस्त अशी पॉकेट घडी आपली साडीची तयार झाली आहे. आता या ठिकाणी मी तुम्हाला दुसरी घडी दाखवणार आहे.
ही घडी अगदी वेगळी आहेत, यामुळे तुमची घडी खूप सुरेख दिसणार आहेत आणि ब्लाऊजची डिझाईनही छान अशी उठून दिसणार आहेत. या ठिकाणी आपण सिंपलच अशी घडी घालून घेतलेली आहे. त्यानंतर आपण बघा अगदी साडीच्या मध्यभागी ब्लाऊज हे आपल्याला ठेवून घ्यायचं आहेत. या ठिकाणी अशी घडी घालताना शक्यतो तुम्ही साडीची घडी ही थोडीशी बारीकच करा आणि मध्यभागी आपल्याला हे ब्लाऊज व्यवस्थित ठेवून घ्यायचं आहे आणि आपल्या ब्लाऊजचे हुक हे लावून घ्यायचे आहेत. व्यवस्थित असं ताट करून घ्यायचं आहे जेणेकरून ते ब्लाऊजही गोळा होता कामा नये आणि साडीही गोळा होता कामा नये. दोन्ही मी फक्त वरचं आणि खालचं हुक लावून घेतलेलं आहे, आपल्याला सर्व हुक लावायची गरज नाही. ब्लाऊजच्या स्लीव्हजही आपल्याला व्यवस्थित अशा फोल्ड करून घ्यायच्या आहेत. आणि या ठिकाणी बघा व्हिडिओत दाखवत आहे त्याप्रमाणे साडीचा एक फोल्ड मी करून घेतला आहे आणि दुसराही फोल्ड केलेला आहे. आणि आता अशा प्रकारे आपल्याला दुसऱ्या साडीचा फोल्ड हा वरच्या घडीमध्ये घालून घ्यायचा आहे. तुम्ही या घडीमध्ये या साडीचा मॅचिंग पेटीकोटही ठेवू शकता. या ठिकाणी बघा आपले व्यवस्थित असं सगळे दोन्ही साईडने फोल्ड हे व्यवस्थित करून घेतलेले आहेत आणि ब्लाऊजची डिझाईन बघा किती छान आलेली आहेत. मस्त अशी एकदम पॅक अशी घडी झालेली आहेत आणि ब्लाऊजची घडी आणि साडी अगदी व्यवस्थित असे बसलेले आहे. तुम्ही कितीही हलवली तरीही साडीची घडी मोडणार नाहीत. अशी घडी तुम्ही प्रवासात नेऊ शकता ज्यावेळेस लग्न कार्य असते आणि आपल्याला बऱ्याच साड्या न्याव्या लागतात, तर अशा प्रकारे जर तुम्ही घडी करून नेली तर तुमचं ब्लाऊज, पेटीकोट, साडी सगळं एकाच ठिकाणी मिळेल. आता मी तुम्हाला ज्याप्रमाणे दुकानात साड्या पेपर घालून फोल्ड केलेल्या असतात ते दाखवणार आहेत. अशा प्रकारे आपल्याला एक पेपर ठेवायचा आहे आणि साडीची अगदी बारीक अशी घडी करून घ्यायची आहेत. पेपर ठेवल्याने आपल्या साडीला छान असा कडकपणा येतो आणि साडीची घडी छान दिसते. शक्यतो काठापदराच्या साड्यांच्या अशा प्रकारे जर तुम्ही घड्या करून ठेवल्या तर खूपच छान साडी दिसते आणि आपल्यालाही दुकानात ज्याप्रमाणे साड्यांच्या घड्या असतात त्याप्रमाणे घातल्याचे समाधानही मिळते. या ठिकाणी बघा अगदी सिंपल असा फोल्ड केलेला आहे, फक्त आपण मध्ये पेपर घातलेला आहे आणि अशा प्रकारे आपली साडीची घडी ही तयार झालेली आहे आणि अगदी बारीक घडी झाली आहे, त्यामुळे जास्त जागाही आपल्याला लागणार नाहीत आणि भरपूर अशा साड्या तुम्ही कपाटात मॅनेज करून ठेवू शकता. किती बारीक घडी झाली आहेत.
तर अशीच घडी तुम्ही घालून बघा, तुम्हाला नक्की जमेल. त्यानंतर आता मी तुम्हाला अगदी अगदी वेगळी आपल्या जुन्या ज्याप्रमाणे आजी वगैरे आपल्या पेटीमध्ये त्यांची नऊवारी ठेवत असे आणि नऊवारी तर तुम्हाला माहितीच आहे किती मोठी असते आणि त्या नऊवारीची घडी करणे खूप कंटाळवाणे असते. तर त्या जुन्या आज्या आपल्या कशा प्रकारे घडी करत असे ते मी तुम्हाला आज या व्हिडिओतून दाखवणार आहेत. आज आपण या साडीची खोपा घडी करणार आहोत. बऱ्याच जुन्या म्हाताऱ्या अशा प्रकारे त्यांचे नऊवारी लुगडे हे क-, करून ठेवत असे आणि त्यामुळे पेटीमध्ये भरपूर अशी त्यांची नऊवारी लुगडे मावत असे आणि घडी तर बिलकुलच मोडत नसते. तर अशा प्रकारे व्हिडिओ दाखवत आहे त्याप्रमाणे आपण ही खोपा घडी करून घेणार आहोत. शक्यतो कॉटनच्या खण साड्यांचे तुम्ही अशा घड्या करून ठेवू शकता किंवा आपल्या पार्टीवेअर साड्यांचे तुम्ही अशा घड्या करून घेऊ शकता. या ठिकाणी बघा मस्त अशी खोपा घडी तयार झालेली आहे. यामध्ये तुम्ही ब्लाऊज पेटीकोट ठेवू शकता आणि ही घडी बिलकुलही विस्कटत नाही आणि अगदी नवीन अशी घडी आहे. तुम्ही ही घडी कुठे पाहिली होती का ते कमेंट्स करून मला नक्की सांगा आणि तुम्ही हा व्हिडिओ कुठल्या गावातून शहरातून बघत आहात तेही तुम्ही मला कमेंट्स करून नक्की सांगा, जेणेकरून मलाही कळेल की माझा व्हिडिओ कुठपर्यंत पोहोचला आहे. या ठिकाणी बघा आपली खोपा घडी ही तयार झालेली आहे. अगदी सिंपल आहे आणि दोन मिनिटात होते. आता या ठिकाणी आपण ब्लाऊजची घडी घालून घेणार आहोत आणि ह्या खोपा घ-, अ, साडीच्या घडीत आपण ठेवून घेणार आहोत. यामध्ये तुम्ही पेटीकोटही ठेवू शकता कारण भरपूर असा स्पेस या साडीच्या घडीमध्ये तयार होतो आणि तुमचा पेटीकोट ब्लाऊज सहजच यामध्ये मावू शकतो. बघा आपली मस्त अशी खोपा घडी तयार झालेली आहे. तर तुम्हाला या साडीच्या घड्या क-, करायची पद्धत कशी वाटली कमेंट्स करून नक्की सांगा आणि असेच नवनवीन वेगळे व्हिडिओ बघण्याकरता Vishita Mejwaniला सबस्क्राईब जरूर करा. मी माझ्या चॅनलवर रेसिपीही टाकत असते तर तुम्हाला त्याचीही मदत होईल. तसेच फ्रेंड सर्कलमध्ये शेअर करा जेणेकरून त्यांनाही अशा प्रकारे साड्यांच्या घड्या घालण्याची पद्धत समजेल आणि तेही अशा प्रकारे साड्यांच्या घड्या घालू शकतील. तर हा व्हिडिओ आवडल्यास एक लाईक जरूर करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. परत भेटू एका छानशा व्हिडिओसोबत.